हे बघू शकता तुम्ही, असे भरपूर असे कलर ऑप्शन येणार आहेत तुम्हाला. एक येणार आहे का पण कॉन्ट्रास्ट येणार आहे. बघू शकता आणि नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो प्रिंटेड मध्ये कलेक्शन. हे बघू शकता, प्रिंटेड मध्ये असा लहरिया पॅटर्न आलाय, नवीन पॅटर्न आलेला आहे. तर सध्या trending मध्ये हे पॅटर्न चालू आहे बघा. हे बघू शकता, अशी डिझायनिंग पूर्ण येईल. त्याच्यामध्ये कलर पण भेटून जातील तुम्हाला. याची रेंज राहणार आहे फक्त 220 रुपये. हे बघू शकता, असे कलर भरपूर असे कलर डिझाईन भेटून जातील. तर एकदा नक्की शॉपला व्हिजिट करा. हे बघू शकता, असे 7 ते 8 कलर आहेत. याची रेंज राहणार आहे फक्त 220 रुपये. चला तर मी तुमच्यासाठी दुसरं कलेक्शन घेऊन आलेलो आहे कॉटन लिलन मध्ये. हे बघू शकता, पूर्ण अशी साडी येणार आहे. हा तिचा पदर राहील, हा ब्लाऊज राहील, पूर्ण साडी ऑल ओव्हर अशी येणार आहे. त्याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला भरपूर भेटून जातील. चला तर मी तुम्हाला कलर दाखवतो याच्यामध्ये. हे बघू शकता, कलर ऑप्शन आपल्याकडे भरपूर आहे. त्याच्यामध्ये डिझाईन पण येतील तुम्हाला. हे बघू शकता, याची रेंज राहणार आहे फक्त 230 रुपये. चला तर हे कलर ऑप्शन बघू शकता तुम्ही, असे भरपूर असे कलर ऑप्शन येणार आहेत तुम्हाला. याच्यामध्ये डिझाईन पण भेटून जातील. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. स्क्रीनवरती नंबर दिलाय, ऍड्रेस दिलाय, तुम्ही कॉल करून विचारू शकता. एखांमध्ये पदर वगैरे एकदम रिच येणार आहे का, पण कॉन्ट्रास्ट येणार आहे. बघू शकता, कॉन्ट्रास्ट मध्ये विथ गोंडा येईल, पुन्हा पूर्ण असं गोंडा येईल याच्यावरती. याच्यामध्ये कलर पण भेटून जातील तुम्हाला. हे बघू शकता, कलर भरपूर असे कलर भेटून जातील. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे तुम्हाला. बघू शकता. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. स्क्रीनवरती नंबर दिलाय, ऍड्रेस दिलाय. याची रेंज राहणार आहे फक्त 310 रुपये. चला तर मी तुम्हाला दुसरा पॅटर्न दाखवणार आहे, थोडा काठपदर मध्ये. बघू शकता, कुठे लग्नाला वगैरे घालायची असली ना, एक नंबर साडी बघा. तुम्हाला द्यायची असेल आयराला वगैरे. पदर असा येईल हिचा. त्यामध्ये कलर पण भेटून जातील तुम्हाला. याची प्राइस राहणार आहे फक्त 490 रुपये. ती फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये इतक्या कमी प्राइसला भेटणार आहे. बाहेर बघितलं मार्केटला याची 600-700 रुपये रेंज येणार आहे. आपल्याकडे फक्त 490 ला भेटणार आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा दुकानला. हे बघू शकता, भरपूर असे कलर येऊन जातील याच्यामध्ये. चला तर मी तुमच्यासाठी कमीत कमी काठपदरमध्ये घेऊन आलो, कमीत कमी. बघू शकता, पैठणी येणार आहे. बघू शकता, कमीत कमी प्राइस मध्ये येणार आहे फक्त 290 रुपयामध्ये. ती पण सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार. हे बघू शकता, डिझाईन येतील याच्यामध्ये, कलर पण भेटतील तुम्हाला. आता व्हिडिओ मध्ये तुम्हाला फक्त एकच डिझाईन दाखवली, दुकान शॉपला आपण व्हिजिट केलं ना तर भरपूर अशा डिझाईन भेटून जातील याच्यामध्ये. याची रेंज राहणार फक्त 290 रुपये. कॉटन बेस मध्ये येणार आहे, बघू शकता छान अशी साडी येणार आहे. याच्यामध्ये पण कलर भेटून जातील तुम्हाला. चला तर मी कलर दाखवतो याच्यामध्ये, असे 4 ते 5 कलर मिळून जातील. आणि याची रेंज राहणार आहे फक्त 335 रुपये. ती पण फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये एवढ्या कमी प्राइसला भेटणार तुम्हाला. बघू शकता. तर मी तुम्हाला दुसरं घेऊन आलो ऑर्गेन्झा मध्ये, हे बघू शकता. याची प्राइस राहणार आहे फक्त 560 रुपये. हे बघू शकता याच्यामध्ये कलर पण भेटून जातील तुम्हाला. कलर दाखवतो मी तुम्हाला, हे बघू शकता कलर कलर डिझाईन भरपूर असे भेटणार आहेत तुम्हाला याच्यामध्ये. हे बघू शकता कलर. तर मी तुमच्यासाठी आता पेशवाईमध्ये घेऊन आलेलो आहे, हे बघू शकता पेशवाईमध्ये पदर पण एकदम रिच राहणार आहे, बघू शकता पदर येईल पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार आहे याच्यावरती. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भेटून जातील तुम्हाला. हे बघू शकता कलर ऑप्शन याच्यामधले असे वेगवेगळे भरपूर कलर भेटून जातील तुम्हाला. त्याच्यामध्ये डिझाईन हवे तर डिझाईन पण भेटून जाईल. कुठला पीस आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही शॉपला येऊ शकता, ते पीस भेटून जाईल तुम्हाला. शॉपला येणं नाही झालं तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, त्याच्यावर कॉल करून तुम्ही विचारू शकता, बघू शकता. चला तर आता मी तुम्हाला दुसऱ्या सॉफ्ट सिल्क मध्ये दाखवणार आहे. डिजिटल प्रिंट येणार आहे याची सगळी, बघू शकता पूर्ण अशी डिजिटल प्रिंट आहे. याच्यामध्ये कलर पण भेटून जातील तुम्हाला. आणि याची रेंज राहणार आहे फक्त 800 रुपये. हे बघू शकता कलर, असे वेगवेगळ्या डिझाईन येतील त्यामध्ये, हे बघू शकता डिझाईन. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. तर मी तुमच्यासाठी साऊथ इंडियन मध्ये घेऊन आलेलो आहे, हे बघू शकता साऊथ इंडियन मध्ये बघू शकता पूर्ण सिल्क मध्ये येणार आहे. एकदम बार एकदम छोटीशी फोल्ड येणार आहे याची. आणि याची रेंज पण अगदी कमी राहणार आहे, फक्त 860 रुपयाला राहणार आहे. आणि ते पण कॉन्ट्रास्ट येईल पण, हे बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये छान अशी साडी आहे. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन पण तुम्हाला बघायला भेटणार आहे, ते बघू शकता कलर ऑप्शन, ते भरपूर असे कलर येणार आहेत नवीन नवीन. हे बघू शकता कलर, ऑफ व्हाईट पण कलर आहे बघा याच्यामध्ये. चला तर आता तुम्हाला नेक्स्ट दाखवणार आहे मी चंद्रकोर मध्ये. आता सध्या ट्रेंड चालला बघा चंद्रकोरचा, हे बघू शकता चंद्रकोरमध्ये. या साडीची जर मार्केटला प्राइस बघितले तर 1,500 ते 2,000 पर्यंत कोणी सांगतंय, फक्त आपल्याकडे 765 रुपयाला आहे. हे बघू शकता, जे अशी पदर येणार आहे का, पूर्ण ऑल ओव्हर चंद्रकोर येणार आहे साडीवरती. हे बघू शकता, विथ गोंडा येईल पुन्हा. हे बघू शकता, याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भरपूर भेटणार आहे तुम्हाला यामध्ये. हे बघू शकता कलर ऑप्शन, असे वेगवेगळे नवीन नवीन कलर पण येणार आहेत त्यामध्ये. स्क्रीनवरती नंबर दिलाय, ऍड्रेस दिलाय, तुम्ही तर एकदा शॉपला नक्की विजिट करा. हे बघू शकता. चला तर आता मी तुमच्यासाठी नेक्स्ट घेऊन आलो मुनिया पैठणी. मुनिया पैठणी तर ऐकलीच असेल ना? हे बघू शकता, मुनिया पैठणीमध्ये येणार आहे. हे बघू शकता, असं पदर येणार आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी याच्यावर मुनियाची बुट्टी येणार आहे. हे बघू शकता, छान अशी साडी आहे. याच्यामध्ये कलर पण भेटून जातील तुम्हाला. डिझाईन हवे तर डिझाईन पण भेटेल. हे बघू शकता डिझाईन, अशा वेगवेगळ्या डिझाईन येतील, कलर ऑप्शन पण भेटून जाईल तुम्हाला. फक्त याची रेंज राहणार आहे, फक्त प्राइस राहणार आहे फक्त 815 रुपये. चला तर मी तुम्हाला नेक्स्ट ऑर्गेन्झा मध्ये दाखवणार आहे. हे बघू शकता, सेल ऑर्गेन्झा मध्ये पूर्ण साडी येणार आहे. याची रेंज राहणार आहे फक्त 1150 रुपये. याच्यामध्ये कलर डिझाईन पण बघू शकता तुम्ही. हे बघू शकता कलर डिझाईन. कुठली साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही शॉपला आलात तरी तुम्हाला ती भेटून जाईल. शॉपला येणं नाही झालं तर आपल्या स्क्रीनवरती नंबर दिला, त्याच्यावर कॉल करून तुम्ही विचारू शकता. घरी बसल्या बसल्या ऑर्डर करू शकता. हे बघू शकता, असे भरपूर असे कलर्स येणार आहेत. तर मी आता तुमच्यासाठी घेऊन आलो कांजीवरम पैठणीमध्ये. याच्यावर पूर्ण सरोस्की डायमंड वर्क केलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, असं पदर येईल याचा, छान असा पदर दिलेला आहे. हे बघू शकता, बॉर्डर पण एकदम रिच आहे आणि याच्या पूर्ण ऑल ओव्हर असे सरोस्की वर्क येईल, स्टोन वर्क केलेलं पूर्ण. हे बघू शकता, याच्यामध्ये कलर ऑप्शन तर भरपूर आहेत आपल्याकडे, डिझाईन पण भेटून जातील तुम्हाला. हे बघू शकता कलर्स कॉम्बिनेशन पण एकदम मस्त आहे बघा साडीचं. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या डिझाईन भेटतील तुम्हाला त्यामध्ये. सेम पाहिजे सेम मध्ये पण भेटून जाईल. तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. स्क्रीनवरती नंबर दिलाय, ऍड्रेस दिलाय, तुम्ही कॉल करून विचारू शकता. धन्यवाद.